सो मंडळी, उद्या आहे शिवरात्री आणि मी आता देवळात तिकडे चालली आहे, थोडं बाहेरचं लाइटिंगचं वगैरे थोडंसं शूट घ्यायला. बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतं यावर्षी. दोन हजार पंचवीसची शिवरात्री कशी काय वेगळी आहे. एक लुक घेऊया. शंभो, जय श्री शंकर, हर हर महादेव.
नमस्कार मंडळी, मुंबईपासून अवघ्या पासष्ट किलोमीटर अंतरावर वसलेलं आहे हे अंबरनाथचं शिवमंदिर. मित्रांनो, हे भारतातील प्राचीन मंदिरांपैकी एक असून हे पांडवकालीन एक असल्याचे हे मंदिर सांगितले जाते. दरवर्षी महाशिवरात्री या दिवशी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात यात्राही भरवण्यात येत असते.
सो हा ब्रिज आहे आणि हा ब्रिज आता सध्या पावसाळ्यात भरला जातो, पण आता हा कोरडा पडलेला आहे. खूप छान सजावट केलेली आहे. आतमध्ये जाऊन आपण याची शूट घेऊया.
मंडळी, या शिवमंदिराला मोठ्या प्रमाणात पायऱ्या, अनेक देवतांचे शिल्प, कोरीव काम आणि त्याचबरोबर रचना या दाखवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये एक मुख्य खोली आहे ज्याला गाभारा म्हणतात, ज्या ठिकाणी शिवलिंग हे ठेवलेले आहे. शिवमंदिर हे जुन्या हेमाडपंथी शैलीतील दगडाच्या एका तुकड्यापासून बनवण्यात आलेले आहे. तर अंबरनाथचे प्राचीन मंदिर हे शिल्पजडित आहे. अंतराल, सभामंडप, मंडपातील स्तंभ यांवर विविध देवदेवतांची शिल्पे साकारलेली आहे.
कशी आहात?
एकदम मजेत. आज
महादेवाने बोलावलं.
नात पण, मुलाला मुलगी पण झाली, ते पण आले.
दोन मिनिटं मी शूट घेते, बोलते मी तुमच्याशी. दोन मिनिटं थांबा, जाऊ नका. काही नाहीये ना? हा.
मंडळी, मंदिराच्या आत जाताच माझे फार जुने कॉलेजचे एक सहकारी मला भेटले. ते दोघं पती पत्नी या मंदिराला भेट देण्यात आले होते आणि इथे बरीच गर्दीसुद्धा होती. लोकांची सेल्फी चालू होते, फोटोशूटिंग चालू होतं, भजन चालू होतं, कीर्तन चालू होतं.
तर स्टाफ म्हणा, मैत्रीण म्हणा, जे काही म्हणा, सी एच एम कॉलेजची ही इम्पॉर्टंट पर्सन होती. यशवंतराव चव्हाण युनिव्हर्सिटी सांभाळायची. आज ती मला इकडे भेटली आहे आणि हिचं पण नाव स्मिता कापसे आहे. मला लुक दाखवते इकडचा अंबरनाथच्या परिसरातला. खूप सुंदर लाइटिंग, ठिकठिकाणी सगळ्यांचे फोटो चाललेत.
तेव्हा इथे आज तुम्हाला रिकामी दिसते हे सगळं मंडप, पण उद्या तुम्ही जर याल तर या ठिकाणी तुम्ही बघाल की खूप लाईन असेल.
नाही, लाईन संपली.
दर्शन घ्यायला मिळेल पण खूप लाईन असेल. तर आज मी आता पहिलं जाऊन महादेवांना भेटून येते. तू येते का आतमध्ये? आहे काही लाईन? कुठे आहे लाईन?
नाही, एवढी नाहीये.
हा, ती लाईन आहे.
येते, चला चला.
चल येतेस?
वर्षाची आहे म्हणून ते गेले.
येस, चालेल चालेल.
हा.
तर लाईन फार कमी आहे आणि आम्ही आता इथे जाऊन आतमध्ये जाऊन मी दर्शन घेते. तेव्हा एक दिवस ॲडव्हान्समध्ये जाऊन मी महादेवांना भेटते, महादेवांचे दर्शन घेते. जैसे भगवान की इच्छा. लाईन एवढी नाही आहे, थोडीशीच लाईन आहे. काय फरक पडतो, शिवरात्री उद्या आहे का परवा आहे? हाँ, भोलेनाथ जब मिले तब शिवरात्रि. <laughs> नहीं, ये दर्शन भी कहाँ मिलता है ऐसे? हाँ, आराम से लाइन में खड़े हो जा. देखो भोलेनाथ ने बुला लिया है ना. खूप छान इथे अरेंजमेंट केली गेली आहे. आतमध्ये गेल्यानंतर कदाचित मला फोन चालवता येईल की नाही माहिती नाही.
नाही नाही, वहाँ इंटरेस्ट.
तर भक्तांची गर्दी आज सुद्धा आहे. भोलेनाथांना भेटायला आलेत. आपणही अगदी भक्तिभावाने मी सुद्धा आले. मला कल्पना नव्हती की आज मला दर्शन मिळेल, कारण मला असं वाटलं की कदाचित लाईन मोठी असेल, बट कमी लोक आहेत लाईनीत, तेव्हा खूप छान दर्शन मिळेल.
आम्ही एक तास रांगेत उभे होतो, आत्ता कमी झाली आहे.
आणि एल ई डी स्क्रीन वगैरे सगळं लावण्यात आलेलं आहे, बघू शकाल.
दूर से आए क्या?
हम्म
कहाँ से आए आप?
हम लोग यहाँ से ही है, अंबरनाथ वाले ही है.
यहाँ से अंबरनाथ के ही है. अंबरनाथ के है, लेकिन अच्छा एक ही है ना डेकोरेशन, इसलिए.
हम भी एक दिन पहले आ गए भगवान को मिलने के लिए, महादेव को.
बाबू लाएंगे तभी आए पाए. इधर के है, लेकिन शिवरात्रि के दिन इधर आते हैं. हाँ, इधर रह के नहीं. इतना नजदीक होते हुए और श्रावण महीना.
खूप छान केलं. मी ऍक्च्युली मला कल्पना नव्हती मला आज बघायला मिळेल. मला लावलेलं आहे ते शिवमंदिराच्या परिसरात फुले, अगरबत्ती व नारळाच्या करवंट्या फेकू नये. मंदिराचा परिसर स्वच्छ ठेवण्यास सहकार्य करावे. मंदिराच्या गाभाऱ्यात नारळ फोडू नये. लहान मुले व मौल्यवान वस्तू सांभाळा. बरोबर आहे. लावलेला आहे मोठा आणि या स्क्रीन मध्ये बघा तुम्ही मला बघू शकाल, एल ई डी स्क्रीन लावलेला आहे आणि मी स्वतःचा शूट करताना. चला तर मंडळी, दोन मिनिटांना आपण आतमध्ये जाऊ, महादेवांचं दर्शन घेऊ. जय भोलेनाथ, हर हर महादेव.
मंडळी, भगवान शंकरांचे वाहन म्हणून आपण ज्या नंदीचे नाव घेतो त्याची मंदिराच्या प्रवेशद्वारावर सुंदर अशी अप्रतिम मूर्ती आहे. मंडळी, मंदिराला दक्षिण, पश्चिम आणि पूर्वेकडे असे तीन प्रवेशद्वार आहेत. तर या प्रत्येकाचा स्वतःचा मंडप आहे. तर मंदिराचे आतील भाग कथात्मक फलक, शिल्प या सर्वांनी सजलेले आहे. मंदिराचे खांब हे अतिशय सुंदर शिलालेखांनी सुशोभित केलेले आहेत. मंडपापासून सुमारे वीस पायऱ्या खाली गाभारा आहे. या मुख्य मंदिरातून आत मंदिराच्या गाभाऱ्यात उतरावे लागते.
आतमध्ये मी परत जाऊन स्मिताला घेऊन गेले आणि छान दर्शन मिळालं. वन डे ऍडव्हान्स भोलेनाथ.
एकदम आमचं पण छान झालं दर्शन.
कसं झालं दर्शन तुमचं?
एकदम.
सेल्फी काढूया आपण. या इकडे बघा.
मंडळी, महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक भाविक या ठिकाणी एकत्र येतात आणि भगवान शंकराची मनोभावाने पूजा करतात. अंबरनाथमधील हे भव्य मंदिर महाभारत काळापासूनचं आहे. पौराणिक कथेनुसार पांडवांनी त्यांच्या वनवासातील सर्वात कठीण काही वर्ष अंबरनाथ येथे घालवली, जिथे त्यांनी हे जुने मंदिर एका रात्रीत मोठ्या दगडांमधून बांधले. मंदिराच्या बाहेरील भिंतीवर शिवाची अनेक रूपे कोरलेली आहेत. यासोबतच गणेश, कार्तिकेय, चंडिका आदी देवदेवतांच्या मूर्तींची सजावट केली गेली आहे. यासोबतच देवी दुर्गा असुरांचा नाश करतानाही दाखवली आहे. हे मंदिर भूतकाळातील हिंदू शिल्पकलेचे अप्रतिम उदाहरण आहे. अकराव्या शतकाच्या मध्यात बांधलेले अंबरनाथ शिवमंदिरासारखे दुसरे मंदिर जगात नाही.
उद्यासाठी. ओके. छान त्रिशूल वगैरे ठेवलेत बघा.
मंडळी, शिवमंदिरचा मेळावा म्हणजे एक छोटासा कुंभमेळाच आणि सगळ्यांनाच आवडणारा. अंबरनाथच्या जत्रेचं तर काय सांगावं, इकडे तर मी लहानपणापासून या जत्रेला यायची आणि आताही ते ते क्रेज आहे. आताही आम्ही मोठे जरी झालो तरी आम्हाला हे जायंट व्हीलचं, बाकी दुसरे जेवढे काही राईड्स लागलेले आहेत त्या सगळ्या राईड्सचं एक वेगळंच अट्रॅक्शन असतं, कौतुक असतं. तर आजही मी यांचा फोटोशूट करत असताना खूप मजा वाटत होती बघायला याला. बस पुढे इथे नंतर गेल्यानंतर बरेच काही असे स्टॉल्स लागलेले असतात. बरेच लांबून लोक येतात इथे स्टॉल्स लावायला. वेगवेगळ्या प्रकारचे फुगे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे खेळणी आहेत. खेळण्यांचं तर मला एक खूप छान आकर्षण होतं लहानपणापासून, भातुकलीची खेळणी. इथेही आज मला एक एक स्टॉलमध्ये अगदी नजर घालावीशी वाटली. खूप छान काही वेगवेगळ्या प्रकारची खेळणी आहेत. अगदी रोजच्या वेळेला आपल्याला कधी मार्केटमध्ये या वस्तू मिळणार नाहीत कदाचित. काही गरजेच्या तर काही अगदी शोच्या अशी काहीतरी मांडणी केली होती, पण बघायला खूपच छान वाटत होती. रोडच्या दोन्ही बाजूला बाजूला अगदी अंबरनाथच्या या रस्त्यावर ही जत्रा लागली होती. खूप छान प्रकारचे ढोलक आहेत, क्रॉकरीज आहेत, कपबशा आहेत, लहान लहान खेळणी आहेत, मुलांना आवडणाऱ्या बाहुल्या, बरेच काही असं आहे होतं. याच्या याची एक टूर घेत असताना मी एके ठिकाणी पोचली जिथे मी तुम्हाला आता दाखवते. खूप छान एक वेगळं काहीतरी मला वाटलं.
चिवडा, कुरमुरे, फरसाण, इवन आपण आपल्याला क्रॉकरी सुद्धा बघायला मिळेल. छान क्रॉकरी असते. मस्त. सकाळी जाऊन मी दर्शन आपलं. Answer three questions, win gifts, free gifts. क्या है ये? Answer three questions and win gifts. Try है क्या? लेकिन
आपने इनको सरप्राइज गिफ्ट आप ट्राई करिए.
नहीं, इनको
यूट्यूब पे नहीं देखा है. आचार्य प्रशांत है.
हाँ, इनका मैंने यूट्यूब में देखा है मैंने इनका.
आप रेफर कर दीजिए.
तर इकडे मी आणि या स्टॉलवर आणि यांनी मला एक फोटो दाखवला आहे. त्यांचा मी यूट्यूबमध्ये मी त्यांना बघितला आहे, पण त्यांचा मी कधी ओपन करून मी त्यांच्याबद्दल कधी ऐकलं नाही ऑनेस्टली. तर ह्यांनी मला आता एक सांगितलं आहे की answer three questions and win gifts. तर मला पहिला प्रश्न विचारला होता त्यांनी की सती प्रथा कोणी स्टॉप केली होती, तर ते राजाराम मोहन रॉय मी आहे. पण आता दुसरा प्रश्न त्यांनी मला विचारला आहे, हनुमान चालीसा कोणी लिहिलाय?
Swami Tulsidas.
Goswami Tulsidas. Okay okay great great knowledge again. हा, दुसरा तिसरा प्रश्न काय?
धीरज, तिसरा प्रश्न. बताइए, फारसी
सिंपल पूछना, मेरी इज्जत का सवाल है.
उपनिषदों का फारसी में अनुवाद किसने किया था?
आता लेटेस्ट पिक्चर चालू आहे, फेमस, खूप जबरदस्त.
छावा चालू आहे.
काय काय?
उपनि उपनिषदों का फारसी में अनुवाद किसने किया था?
छावा फारसीमध्ये ट्रान्सलेशन कोणी केलं होतं उपनिषदचं? मंडळी, माहिती आहे का? कमेंट करून प्लीज सांगा.
पिक्चर बघितला ना तुम्ही, छावा पिक्चर? त्याच्यात आहे ना तो विलेन, त्याचाच भाऊ होता तो.
नाही, अजून नाही पाहिलं.
अरे ये देखते जाइए, कोई पैसे नहीं
त्याच्यात जो विलन आहे तो औरंगजेब.
हा, त्याचा भाऊ.
औरंगजेबचा भाऊ कोण?
आप देख लीजिए तो आप आप मोबाइल
यार, एकच दुश्मन बस होता औरंगजेबच्या भावाला.
दारा शिको, दारा शिको.
दारा शिकोह.
ओके ओके तर अं, त्यांनी ट्रान्सलेशन केलं हनुमान.
फारसीमध्ये.
येस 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 जगात आहे ना उपनिषद
वाव.
बापरे, तुम्ही एवढं मोठं सगळं नॉलेज घेऊन हे करताय म्हणजे
अख्ख्या जगात
मला वाटलं नव्हतं की मी कॉलेज सकाळी
सरांपेक्षा.
नाही, हे पॉईंट वन पर्सेंट पण नाही आहे जे आम्ही
सोडले, आता परत रात्री.
नाही सर,
शिकतोय ते पॉईंट वन पर्सेंट पण.
दिस is अभी मैंने आता मी यांना सांगितलं की ठीक आहे, आता मी दोन प्रश्न हरले.
नाही, म्हणजे एवढा अभ्यास करून हे करताय. हे वैशिष्ट्य आहे यात्रेचं.
हा.
असे लोक कमी आहेत, भाषण देणारे खोटे भरपूर आहेत.
ऍक्च्युली आम्ही अवेअरनेस साठी, सेलसाठी नाही आमचा पर्पज.
अच्छा अच्छा, खूप छान,
अवेअरनेस आहे की लोकांना
Yeah yeah good good but good job, great job.
Congratulation, मस्त, खूप छान.
हे असलं पाहिजे.
ते पण पुस्तकं कोणी नाही बघत, त्याची वस्तू
हो, बरोबर आहे, बरोबर आहे अगदी.
मला खूप आवडेल.
ही पुस्तक वाचून बघा.
देख के आप पढ़ेंगे और उसके बाद आप मुझे ओपिनियन देंगे कि सर कैसा.
श्री आंतरिक बल की ओर. Okay, I want anything in Marathi.
मराठीमध्ये मॅडम चालू आहे चॅनल
अच्छा, नाही चालेल, कारण
हिंदी पण
एकदम सिम्पल लँग्वेज.
आंतरिक बल की ओर. Okay, so this is a gift from you.
Yeah, please.
So I got this gift.
Gift for not being able to answer two questions.
Anyway, लेकिन डेयरिंग तो किया <laughs> सच बोलने की.
Yes.
Bus, then that is there. So thank you, thank you so much. मंडळी, आता मी आले आहे माझ्या अगदी मस्त स्पेशल कॉर्नरमध्ये. खेळणी, लहान मुलांची खेळणी आहे. तिकडे छोटे छोटे इथेच लावलेले आहेत.
ऊपर का साढ़े चार सौ और नीचे का? क्या बात कर रहे, बाप रे! ये साढ़े चार सौ है. देने का भाव बताओ कितना है? जय महाकाल. छान बैग है. ये वाला है ना, वो राउंड वाला बताओ.
अडीचशेला दोन आणि ती अडीचशेला एक.
ये वाइट वाला दिखा ना.
व्हाईट मस्त आहे बघा ती.
हाँ, वाइट वाला दिखा. हाँ, ही जरा थोडीशी बरी आहे ना.
हा, ही थोडी छान वाटते. एम्ब्रॉयडरी मस्त.
सो मंडळी, मला ही बॅग आवडली. इसका कितना? मला मागे पण जीप आहे.
हा, साडेचारशे म्हणते आणि ती अडीचशेला, तीनशेला नाही म्हणत.
का ना बच्चा. सो ही आवडली आहे. बघूया आता ही बॅग कशी दिसते.
याच्यापेक्षा ती बघा, तुम्हाला कोणती ही पण छान आहे.
हम्म बघ, ही बघ.
याची डिझाईन खूप छान आहे, त्याचा कलर
ही छान वाटली पण वाईट आहे. हे बघ, जर पकड असं.
बघा कोणती.
उघडून बघते, झीप बघते. त्याला पण आतमध्ये बाहेर झीप आहे. बच्चा भाव बता, भाव कितना?
कितना लेना है?
एक ही लेने का.
कौन सा? साढ़े चार सौ बोला, चार सौ रुपये दे दो.
नको नको, साडेचारशे बहुत आहे.
अढ़ाई सौ कर.
अरे दीदी यार.
ही बॅग आणि ही बॅग, आम्ही दोन्ही बॅगा घेतलेल्या आहेत.
हा
Fourth standard,
कितवीला आहे?
हा
fourth.
Fourth स्टँडर्डला आहेस.
राहतो कुठे?
Dombivli,
अरे वा. आणि एक काम करत
कुठे राहतो तू? कुठे राहतो तू?
Dombivli.
डोंबिवलीला. मग हे का तू विकतो?
तुझे आई पप्पा,
स्कूलची फी भरायला लागते ना, स्कूलची फी
हा,
आई पप्पा.
तिकडे. मग मम्मा मावशी आजीकडे आणि पप्पा तिकडे.
अच्छा अच्छा. कितीला आहे?
Fourth standard.
नाही नाही, पिन कितीला आहे?
कुठे तुझी आई आणि आजी?
क्लिप कितीला?
आजी तिकडे आणि पप्पा इकडे.
पप्पा इकडे.
क्लिप कितीला आहे?
हे वीसला, हे पंधराला आणि हे दहाला.
ठीक आहे, दहा वाले घेतो.
बरं, घेते घेते थांब.
मावशी
तरी मुलंही आहेत आणि हा मुलगा आहे, हा चौथीला आहे, हा डोंबिवलीवरनं आलेला आहे या जत्रेमध्ये आणि हा इथे हेअर क्लिप्स विकतोय. बेटा, तुझं नाव काय सांगितलंस?
देवांश.
देवांश. देवांशला खूप खूप शुभेच्छा आणि खूप छान प्रगती कर. ओके.
Thank you. हे माझे आहे, हे माझे पप्पा. हे पेटीकोट आणि मॅक्सी विकतो आणि हे माझे देवांश.
दिव्यांश आहे ना तुझं नाव?
देवांश.
देवांश. देवांश खूप छान. माझ्याकडे आता आलेला क्लिप घेण्यासाठी मी याचा थोडासा छोटा बाईट घेतला, याला खूप शुभेच्छा दिल्या. म्हणजे तुमची परमिशन आहे ना? Yes yes. Devansh, तुला खूप खूप शुभेच्छा पुढच्या प्रवासासाठी, पुढच्या सक्सेससाठी. हा, आणि खूप छान मोठा हो. ओके. तुझं हे काम आणि सगळं बघून मला खूप बरं वाटलं, मस्त वाटलं. पण हे आपण फक्त जत्रेसाठी करायचं, ओके? नेहमी नाही करायचं. हा, फक्त.
आता आम्ही लोक दिवसा बाय दिवसा बाजार पण असते ना, तर आम्ही लोक तिकडे पण मंडे ट्युजडे असे बाजार असतं ना, तर तिकडे आम्ही अलग अलग बाजारामध्ये जातो.
हा, कुठे जातो? हा, अच्छा. आ, तुझा मला कॉन्टॅक्ट नंबर दे आणि हम्म
माझ्या मम्मीचा नंबर आहे नाईन सेवन सिक्स one
ह्याचा नंबर घेऊन ठेव स्मिता.
अरे बापरे,
हाय काकी,
त्या त्याच्या गोडमुळे त्या ताईने आम्हाला जेवण आणून दिलं आज.
thank you.
Okay okay.
फक्त त्याच्यामुळे.
हॅलो. नाही, खूप गोड आहे मुलगा, खूप छान.
Nine seven six.
आंबा
थांबा, तुझा नंबर घेते.
तुमचा नंबर देऊन ठेवा ना मला.
ते मॅडम
तर या स्टॉलमध्ये या. हा छान देवांश इथे आहे. देवांश,
हा.
सगळ्यांना हाय कर.
Hi
हा,
नाव नाव
Devansh Kailaspati.
दिवस.
देवांश कैलाश.
देवांश. देवांश, काय आहे दुसरं तुमच्याकडे?
हे क्लिप्स आहे, परकर आहे,
ओके.
हे
नंबर हा, चालेल.
फोडणी आहे.
पिठलं भात आणि भाकरी आहे.
हा, चालेल. Thank you so much. एवढं तुम्ही हेल्प केली, खूप मोठी गोष्ट आहे.
नाही, तसं काही. नंबर सांग.
Nine seven six
number सांगा ताई.
Nine zero nine six
Nine zero
nine seven six वापस एकदा
nine six zero three
nine six zero
seven six seven
one three six seven six
three
five four.
seven.
मग डोंबिवलीवरनं कधी आलात तुम्ही?
आम्ही सकाळी अ, काहीतरी बारा वाजता, अकरा वाजता
अकरा वाजता आलो, अकरा.
आज सकाळी अकरा वाजता. आणि आता उद्या अख्खा दिवस इथेच थांबणार. मग रात्री
उद्या रात्री जाणार, रात्री बारा एकला जाणार उद्या.
आ- उद्या रात्री बारा.
उद्या रात्री इकडेच आहे आम्ही.
आता आजची रात्री इकडेच थांबणार.
आज रात्रभर जेवण सर्व इकडेच, झोपायचं, राहायचं.
हम्म.
आता काय?
तुम्ही देवांशची आई?
हो, मी देव.
देवांश हा एकच मुलगा आहे तुमचा?
नाही नाही, एक मोठी मुलगी आहे.
अच्छा.
ती पण अभ्यास.
खूप हुशार आहे देवांश.
हा.
तुझा नंबर मी खास करून घेतला. मी कॉलेजमध्ये ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून आहे आणि ब्लॉग मी माझा हॉबी म्हणून बनवते.
ओके. हा,
तर अं, नक्कीच मी देवांशसाठी काहीतरी हेल्प नक्की करेन.
चालेल, करा करा. त्याच्या स्कूलच्या फीस साठी करा, आम्हाला तेवढे हेल्प होईल.
Yes yes, नक्की करेन, नक्की नक्की. म्हणून मी त्याचा नंबर घेतलाय.
तो डॉन बॉस्को स्कूलला आहे डोंबिवलीच्या, अं, डोंबिवली वेस्टला डॉन बॉस्को स्कूलमध्ये.
कुठल्या शाळेत आहे तो? ओके. काय फीस आहे त्याची?
आता काहीतरी पंचवीस तीस हजार रुपये आहे आता.
वर्षाचे?
हा, आता ह्या वर्षीची केली ते पुढच्या वर्षी.
ओके. तुमचा हाच व्यवसाय आहे का?
हा, आमचा हाच व्यवसाय आहे. आम्ही हेच करतो.
बाकी माझ्याकडे दोनशेचा पिशवी आहे.
नाही नाही नाही, तू घे ना.
चौथीला आहे.
तुम्हाला पाहिजे ते घ्या. नाही,
मला मी काय घेऊ सांग देवांश, तुझ्या तुझ्या चॉईसचं काय घेऊ सांग मला.
ते ब्लॉग बनवतात.
दुसरी घ्या वाटलं त्याच्यातली.
काय तुमचं नाव काय
येलो कलर हा तुमच्या क्लोथवर जाईल.
येल्लो कलर माझ्या क्लॉथवर जाईल आणि बस
वागळीच मध्ये आधी आवश्यकता तर या
हा, ये.
झाला.
आंघोळी करायला.
रेड कलर तुमच्या लिप्सच्या लिपस्टिक वर जाईल.
हाच नंबर आहे.
बापरे, येलो कलर माझ्या
मध्ये जायचा रस्ता आहे
हा
ड्रेससाठी आणि रेड कलर माझ्या
डाव्या उजव्या बाजूला.
हा
मग शिवसेना ऑफिस आहे, त्याच्या
लिपस्टिकसाठी.
हा हा
पाठी बिल्डिंग आहे. दुसऱ्या बिल्डिंगचं काम आणि तिसरी जी बिल्डिंग आहे, बिल्डिंगचं काम चालू आहे, त्याला लागून भिंत आहे, ती
आणखीन काय आहे? आता आणखीन काय बघतो? बस झालं, बस झालं बच्चा.
हा
माझी बा, तुम्हाला कोणती
हा, नाही काढत
हा का?
नको?
ते नको.
U P L
हे बस झाले मला, हे दोन बस gift. Thank you, thank you so much.
Rupali, Rupali.
Upale, U P A L E, U P L.
So हे दोन मला देवांशने दिलेले आहेत, त्याच्या चॉईसने दिलेले आहेत आणि जेव्हा मी हे वापरेन तेव्हा देवांश मला तुझी आठवण नक्कीच येईल तुला मी अं, आणि मी तुला फोन नक्की करेन.
बर.
Shiv Sena ऑफिसच्या बॅक साईडला आहे.
Okay.
Thank you. Match on your
Even he did the same thing with me.
With you also.
on your head.
Who told you to stand here and sell this?
I.
You yourself decided? Oh, so nice.
He is doing on his own, supporting his parents.
सो मी इकडून कढई घेतलेली आहे. माझ्याकडे एक छोटी कढई नव्हती, तेव्हा मी यांच्याकडनं एक कढई घेतली. तीनशे रुपयाला दोन कढई मिळाली. अशा जत्रेमध्ये बरंच काही मिळतं जे आपल्याला वर्षभर कुठे मिळू शकत नाही. तर मी आता ते घेतलेलं आहे आणि आता इथून मी डॉक्टरांकडे जाणार आहे. माझे होमिओपॅथिक डॉक्टर आहेत, त्यांना मला व्हिजिट करायचे तिकडे, कारण उद्या परत क्लिनिक बंद असेल. तर ही आहे इकडची जत्रा, अंबरनाथची महाशिवरात्रीची जत्रा. हर हर महादेव.
तर मंडळी, डॉक्टरांना भेटून मी आता घरी चालले आणि घरी जाताना दोन सुखद अनुभव. एक तर आपले महादेवांचं दर्शन जे अपेक्षित नव्हतं आणि दुसरं म्हणजे लहान दिव्यांशला मी आज भेटले. दिव्यांशसारखे किती मुलं असतील ते खरंच आज त्यांना मेहनत म्हणजे माहिती नाही आहे, पण ते आत्तापासून आपल्या आईवडिलांना मदत करतात. या जत्रेमध्ये जर मला काहीतरी वेगळं मिळालं तर तो आहे दिव्यांश. त्याला बघून मनापासून त्याच्यासाठी खूप शुभेच्छा आल्या, आशीर्वाद देण्या आशीर्वाद देण्यासाठी खूप त्याला मनापासून मन भरून आलं आणि त्याच्यासाठी काहीतरी करावं ही प्रबळ इच्छा आहे आणि नक्कीच मी करीन. तर आज महादेवाला फक्त मी एकच प्रार्थना करेन की जगातल्या सगळ्या लहान मुलांना एवढे कठोर परिश्रम मेहनत करण्याची जी त्यांना वेळ येते ती त्या वेळेबरोबर त्यांना खूप तुझा आशीर्वाद असू दे, तुझे ब्लेसिंग्स असू देत आणि त्यांच्या आयुष्यामध्ये खूप भरभराटीचं छानसं जीवन त्यांना प्रदान कर. तेव्हा आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला माझ्या जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. हर हर महादेव.